Janpravas लाईव्हच्या मनमंत्रा या स्पेशल प्रोग्रॅममध्ये मी संजीवनी आपटे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण टीनेजर जर आपली मुलं असतील आणि ती जर प्रेमात असतील, रिलेशनशिपमध्ये असतील, तर त्यासाठी पालक म्हणून आपण काय पद्धतीनं त्यांना सपोर्ट करावा किंवा काय पद्धतीनं त्यांना पुढं नेता येईल याचा विचार केला. याबाबत मी काही मुद्दे मांडले आणि माझी मतं मांडली. आता प्रेम ही संकल्पना इतकी छान आहे की तिच्यासाठीच कदाचित किंवा आपण सगळेजण it's a drive for us in our life, की प्रेमामुळेच आपण जगत असतो किंवा नाहीतर आपण सगळेजण रोबो झालो असतो. आता ही प्रेम ही संकल्पना म्हटल्यानंतर ते कोणावर, कधी, कुठं, केव्हा, कसं आणि का करावं याला कुठलंच मोजमाप नाही आहे. उदाहरणार्थ टेम्परेचर मोजायचं असेल तर आपल्याकडं थर्मामीटर आहे, अंतर मोजायचं आहे किंवा काही डिस्टन्स मोजायचं आहे तर आपल्याकडं फूटपट्टी आहे, त्याचा मीटरपट्टी आहे किंवा आणि काही परिमाण आहेत. अशा काही गोष्टी मोजण्याकरता आपल्याकडं परिमाण आहेत. प्रेम प्रेम मोजायला आपल्याकडं कोणतंच परिमाण नाही आहे किंवा त्यासाठी कुठलेच नियम नाही आहेत. मग असं हे प्रेम जेव्हा आपल्या मुलांच्या बाबतीत आपल्यासमोर येतं तेव्हा पालक म्हणून आपल्या पुढं अनेक प्रश्न उभे राहतात. काय पद्धतीनं त्यांना पुढं न्यायचं, कसा सपोर्ट द्यायचा, आपणच गोंधळलेल्या अवस्थेत असतो. आज परत एकदा ह्याच विषयावरती तीन चार मुद्दे मला सांगायचे आहेत. कोणते मुद्दे? पहिलं कारण असं आहे की बारा तेराव्या वर्षी पूर्वीच्या काळी लग्न होत असल्यामुळं अशा प्रकारचे मुद्दे किंवा अशी भीती आणि अशी परिस्थिती पालकांपुढे कधी येत नव्हती. पण आज तसं नाही आहे. करिअरचा ऑप्शन आहे, जग बदलत चाललं आहे, टेक्नॉलॉजीनं आपण पुढं जातोय. अशा ह्याच्यात लवकर लग्न किंवा लवकर रिलेशनशिपमध्ये असणं हे आपल्याला मान्य होत नाही सहसा. मग यासाठी करायचं काय नेमकं? जेव्हा आपल्याला कळतं की आपलं मूल किंवा आपली मुलगी, मुलगा अथवा मुलगी ही रिलेशनशिपमध्ये आहे, कोणाच्या तरी प्रेमात आहे, हे कळल्यानंतर पुढच्या पुढं जाऊन काय करायला पाहिजे? तर पहिल्यांदा आपण काही बाउंड्रीज सेट केल्या पाहिजेत. म्हणजे कसं, तर त्यांच्या इंटरनेट आणि मोबाईलच्या वापरावर बंधन घाला, त्यांना समजावून सांगा. दुसरी गोष्ट आहे की सेक्सबद्दल त्यांच्याशी ओपनपणे बोला. त्याचे फायदे तोटे, ज्या वयात ते त्या प्रेम या भावनेत आहेत या भावनेशी असणारं त्यांचं नातं किंवा सेक्सबद्दल त्यांच्याशी मोकळेपणानं चर्चा करा. त्यांना समजावून सांगा त्याचे परिणाम चांगले आणि वाईट दोन्ही. इंटरनेटच्या वापरावर आणि डेटा याच्यावर बंधन घाला. व्हॉट्सअप मेन मुद्दा आहे, व्हॉट्सअप, फेसबुक ह्या सगळ्या सोशल मीडियावर थोडंसं बंधन घालायचा प्रयत्न करा. हे सगळं गोड बोलून समजावून सांगून करा. दुसरा मुद्दा आहे की open communication or dialogue with them always.
म्हणजे कायम संभाषण चालू ठेवा त्यांच्याबरोबर. काही वेळेला असं होईल की मूल इंटरेस्टेड नाही आहे तुमच्याशी बोलण्यात किंवा त्याला तुमच्याबरोबर काहीही शेअर करायचं नाही आहे. ठीक आहे, तुम्ही डिप्रेस होऊ नका किंवा निराश होऊ नका. काही काळ जाऊ द्या, थोडे दिवसांनी थोड्या वेळाने ते मूल आपोआप तुमच्याशी बोलू लागेल. तो मुलगा किंवा ती मुलगी तुमच्याबरोबर शेअर करेल. शेअर केल्यानंतर ते शहाणपणानं किंवा समजूतदारपणे ऐकून घ्या. लगेच त्याच्यावर रिॲक्ट होऊ नका. काही वेळेला आपण त्यांच्या फिलिंगचा रिस्पेक्ट हा केलाच पाहिजे. त्यांना हिणवू नका, त्यांच्या भावनेचा उपहास करू नका. आपलं कर्तव्य आहे की त्यांचं ऐकून घेणं. काही वेळेला घरातल्या जबाबदाऱ्या त्यांना त्यांच्यावर सोपवा. तिसरा मुद्दा आहे की त्यांच्या रिलेशनशिपचा आदर करा. म्हणजे त्यांची जी मतं आहेत, त्यांचा बॉयफ्रेंड असेल अगर तिचा तिच त्याचा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड कोणीही असेल, या भावनेचा, या त्यांच्या संकल्पनेचा, त्यांच्या रिलेशनशिपचा आदर करा. यानंतर पुढे जाऊन मला असं म्हणावं असं वाटतं की ह्या रिलेशनशिपमध्ये आदर करायचं म्हणजे नेमकं काय करायचं. काही वेळा तुम्हाला हेही तपासावं लागेल की आपण त्यांना बढावा तर देत नाही आहे ना ह्या त्यांच्या रिलेशनशिपला, आणि ह्या सगळ्यात त्याचं गोल काय आहे ह्याची त्याला जाणीव करून द्या. म्हणजे ह्या नात्याबरोबर इतरही नाती महत्त्वाची आहेत, या नात्याबरोबर तुला गोल महत्त्वाचा आहे, आयुष्यात तुझं टार्गेट काय आहे आणि ते तुला अचीव करायचं आहे. केवळ प्रेम आणि त्याच्यात गुरफटून जाणं म्हणजे जीवन नव्हे, हे त्याला योग्य वेळेला समजावून द्या. नात्याचा आदर जरूर आहे, पण याचा अर्थ काही वेळेला मुलं त्या नात्यामध्ये इतकी गुरफटून जातात की ते दुसरं जग आपल्याला आहे हे विसरूनच जातात. मग अभ्यास असेल, करिअर असेल, नोकरी असेल, घरातले इतर लोक असतील, यांचीसुद्धा त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. काही वेळेला काय होतं, ह्या नात्यांच्या अनुषंगानं ती मुलं वेगवेगळी गिफ्ट एकमेकांना देणं घेणं हे सुरू होतं. अशा वेळेला ते किती पैशाचा अतोनात वापर करतायत का, काय करतायत ह्याच्यावरती पालक म्हणून आपलं लक्ष राहणं आणि त्यांना समजावून सांगून त्यातून बाहेर आणणं हे गरजेचं आहे. चौथा मुद्दा आहे की हे सगळं ठीक आहे की जर रिलेशनशिप आपल्याला मान्य असेल तर, पण असंही होऊ शकतं की त्या रिलेशनशिपमध्ये समजा त्या मुलाचं ब्रेकअप झालं किंवा त्या मुलीचं ब्रेकअप झालं हे आपल्याला कळलं तर आपण काय केलं पाहिजे. समजा हे कळलं तर आपण त्यांना त्यातून बाहेर काढायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपला सपोर्ट असला पाहिजे आणि त्याला समजावून सांगा की ही परिस्थिती नॉर्मल आहे, ह्याच्यातून तू बाळा बाहेर येशील, तू नक्की ह्याच्यातून पुढं जाशील आणि it's a normal, let it go, हे त्याला समजावा. आयुष्य हे असंच आहे, ती तुझ्यासाठी नव्हती किंवा तो तुझ्यासाठी नव्हता, तू पुढं चल. तुझं आयुष्यातलं ध्येय काय आहे तर तुला करिअर करायचं आहे, चांगलं शिकायचं आहे, चांगलं नाव कमवायचं आहे, सक्सेसफुल व्हायचं आहे. ठीक आहे, आत्ता ब्रेकअप झालं एक रिलेशन, ओके, it's okay. त्याला त्यातून बाहेर येण्यासाठी काही वेळ द्या. लगेच त्याला प्रश्न विचारू नका, तुझं चूकच कसं होतं, माझं बरोबरच कसं आहे, ह्या मुद्द्यावर वाद घालत बसू नका.
कारण इथं मुलांना इमोशनल सपोर्टची खूप गरज आहे आणि इथं पालक म्हणून आपण जर त्यांना सपोर्ट दिला तर इथनं पुढच्या आयुष्यात ती मुलं आपलं नेमकं आणि नक्की जरूर ऐकतील. चौथा मुद्दा आहे की अगदी पुढं जाऊन जर आपल्याला असं वाटलं की नाही, हे रिलेशनशिप मुलाच्या किंवा मुलीच्या आयुष्यात चांगलं नाही आहे, ते टिकणारं नाही आहे किंवा हे पुढं कधीच जाऊ शकणार नाही, असंही आपल्याला वाटू शकतं, कारण आपल्या अनुभवानं आपल्याला कळतं की त्या मुलीचा मित्र अगर त्या मुलाची मैत्रीण ही चांगली नाही आहे, म्हणजे कुठल्या तरी व्यसनात अडकलेली आहे किंवा चांगल्या संगतीत नाही आहे किंवा तिचं वागणं किंवा त्याचं बोलणं हे विचित्र आहे, चांगलं नाही आहे. हे कळल्यानंतर आपलं मत आपल्या मुलांसमोर ठामपणे व्यक्त करा, चांगल्या भाषेतच, पण त्यांना ठामपणे सांगा की हे तुझं नातं योग्य नाही आहे, ह्याच्यातून तू बाहेर ये, ह्याच्यातून बाहेर आलास तर खूप काही चांगलं घडू शकेल. काय पद्धतीनं अयोग्य आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. असं सांगितल्यानंतर मुलं काही वेळेला पालकांचा तिरस्कार करतील, कारण हेच त्यांना दैवत वाटत असतं. माझं रिलेशन हे जगातलं सगळ्यात बेस्ट रिलेशन आहे अशी त्यांची त्यावेळेला समजूत असते. जणू काही ते स्वर्गातच असतात दोघंजणं, या पद्धतीनं ते वावरत असतात, त्यामुळे त्यांचा समज हा तसाच असतो. पण हे योग्य नाही आहे, हे समोर जे दिसतंय ते मृगजळ आहे, ह्याच्या मागं लागू नकोस, हे आपल्याला त्याला समजावता आलं पाहिजे. इथं आपण ठाम राहायचंय. ठाम राहायचं याचा अर्थ काय आहे? Be firm but also fair. ठाम राहायचंय पण कडक नको. आणि काही वेळेला पुढे जाऊन जर टोकाची भूमिका घ्यायला लागली तर पालक म्हणून आपल्याला ठाम राहणं भाग आहे. इथं काही वेळेला मुलं असं करतात की थ्रेट करतात, म्हणजे पालकांना धमकी देतील की मी पळून जातो किंवा मी पळून जाते किंवा मी आणि काहीतरी करून घेईन. ओके, अशाही वेळेला तुम्ही ठाम राहणं हे खूप गरजेचं आहे. हां, इथं तारतम्य साधायला पाहिजे किंवा आपण लक्ष ठेवलं पाहिजे की आपलं मूल खरंच असं काही करतंय का. अशा परिस्थितीत आपण त्या आपल्या चेहऱ्यावर ठामपणा दाखवणंच गरजेचं आहे. शेवटी आपल्या मुलांना ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यास आणि त्यांना योग्य मार्गावर आणण्यास आपणच मदत करू शकतो. पालक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते निश्चित करू. आपल्याला त्यांच्यापेक्षा अधिक मॅच्युरिटी आहे. तर या पद्धतीनं जर आपण काही पथ्य पाळली, म्हणजे set your set their boundaries, त्यानंतर ओपन the communication dialogue, त्यांच्याबरोबर संभाषण वाढवा, त्यांच्या रिलेशनशिपचा आदर करा, जर त्यांचं ब्रेकअप झाला असेल तर त्यांना त्यातून सावरण्यास मदत करा. आणि शेवटची गोष्ट आहे की जर ते रिलेशनशिप चांगलं नाही असं आपलं ठाम मत असेल किंवा आपल्याला तसा अनुभव असेल तर ते त्यांना निश्चितपणे समजावून सांगा. सरते शेवटी असं म्हणेन, आपल्या मुलांना त्यांचं प्रेम नक्कीच मिळो आणि आयुष्यात त्यांना सक्सेसफुल होण्यास मदत हो, हीच माझी प्रार्थना. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्याच Janpravasच्या पुढच्या नव्या भागात.